निपुण महाराष्ट्राअंतर्गत आता आपल्याला विद्यार्थ्यांची ऑनलाईन तयारी कशी घेणार आहोत आपण आपल्या स्तरावरती. प्ले स्टोअरवरून एक हे व्ही स्कूल नावाचं फ्री ॲप आहे. यामध्ये आपण मुलांची वाचन तयारी घेऊ शकतो. यामध्ये अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. गुगल प्ले स्टोअरवरून व्ही स्कूल फ्री ॲप घ्यायचे. त्यामध्ये आपली प्रोफाईल आपण तयार करायची. त्या ॲड प्रोफाईल म्हटलेले, याला क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती येते. आपण ती भरल्यानंतर अशा पद्धतीचं आपलं प्रोफाईल तयार होईल. त्या ठिकाणी आपल्याला इयत्ता निवडायची. समजा मी नाव टाकून जर तिसरी इयत्ता निवडली असेल तर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येईल. त्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, आता हे अजून अध्ययन निष्पत्ती नोंदणी ही सुरू झालेली नाही, याच्यामध्ये येत नाही. आपल्याला मुख्याध्यापकांनी लॉग इन केल्यानंतरच पण शिक्षक म्हणून ते ओपन होतं. त्यामुळं सध्या जर आपण हे विद्यार्थ्यांना, पालकांना जर हे ॲप त्यांच्या मोबाईलवरती डाउनलोड करायला सांगितलं आणि त्या आपल्या मुलाची तयारी जर घ्यायची असेल तर वाचन शिकूया याच्यावरती आपण क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला कोणता विषय निवडायचा आहे, जर मराठी निवडायचं असेल तर मराठीवर क्लिक करायचं, गणित निवडायचं असेल तर गणिताला आणि इंग्लिश निवडायचं असेल तर इंग्लिश. इयत्तेनुसार दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, पहिली जे असेल आपल्या इयत्ता त्या मुलाची आपण तयारी घेऊ शकतो. पालकांसाठीच हे ॲप पालकांना डाउनलोड करायला सांगायचं आहे. समजा मी इथं मराठी विषय निवडला तर आपल्याला शब्द मुलांचे वाचन घ्यायचे, शब्द घ्यायचे की वाक्य घ्यायचे. शब्द घ्यायचा असेल तर शब्दाला क्लिक करायचं. मग त्याच्यातली पण काठिण्य पातळी कुठली, आपण कोणते शब्द घेऊ शकतो, सोपे शब्द घेऊ शकतो की कठीण शब्द. समजा पहिलीचा किंवा दुसरीचा विद्यार्थी असेल तर सोपे शब्द आपण काठिण्य पातळीनुसार घेऊ शकतो. तिसरी, चौथी, पाचवीचे विद्यार्थी असेल तर कठीण प्रकारचे शब्द. आता समजा माझा दुसरीचा विद्यार्थी आहे, त्याचे सोपे शब्द वाचन घ्यायचे असेल तर त्याला क्लिक करायचं आणि स्टार्ट बटनवर क्लिक करायचं. अशा पद्धतीचे जवळजवळ 10 शब्द त्या मुलांचे वाचन आपल्याला घ्यायचे आहे. या ठिकाणी माईक दिलेला आहे. माईकला क्लिक केलं आणि मुलाने तो शब्द वाचला की त्या ठिकाणी लगेच बरोबर असा शब्द येतो. आपण पाहू शकता. बघूया एक उदाहरणादाखल, अननस. जर बरोबर वाचला तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी बरोबर वाचला हे येईल. आणि पहिला एक शब्द बरोबर वाचला की या ठिकाणी आपण पहा इथं बरोबरची खूण येते. अशा प्रकारे 10 शब्द पूर्ण झाले की आपल्याला बॅक यायचे. पुन्हा आपल्याला वाटलं की मुलाचं वाचन वाक्य तपासायचे, वाक्य घ्यायचे आपल्याला सोपे, पुन्हा आपण सुरू करू शकतो. वाक्य माईकला क्लिक करायचं, आंबा आंबा छान आहे. मुलाने जर बरोबर वाचला तर मी जे बोलले ते सगळं माईकमध्ये इथं आलेलं आहे. अशा पद्धतीचे 10 वाक्य आपल्यासमोर असणार आहे.
हेच आपण गणितासाठी घेऊ शकतो. आता गणितामध्ये सुद्धा बघा, आपल्याला अंक दिलेले, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सगळ्या क्रिया दिलेल्या आहेत. आता आपले जर विद्यार्थी आपलं जे गणिताचं कौशल्य जे आहे, संख्या ज्ञान, 1 ते 20पर्यंतच्या संख्या असतील त्या संपूर्ण मुलांना लिहिता वाचता येतात ते तपासायचं असेल किंवा एखादा विद्यार्थी त्या अध्ययन स्तरामध्ये मागे असेल तर त्याची ती तयारी, किंवा बेरीज आपल्याला विद्यार्थ्याची जर बघायची असेल तर बेरजेमध्ये सुद्धा सोपे आणि काठिण्य पातळी या ठिकाणी सोपे आणि कठीण आहे. तर आपण जो अध्ययन स्तर विद्यार्थ्याचा असेल त्या स्तरानुसार त्याला आपण जर सोपे समजा घेतलं आहे, या ठिकाणी 34 अधिक 3 अशा पद्धतीचं एक गणित दिलेले आहे. Speak only the answer in English. आता इथे इंग्लिशमध्ये सांगितलेले. आता आपले हे तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी आपले जे आपला जो निपुण महाराष्ट्राअंतर्गत उपक्रम चालू आहे विद्यार्थी नियोजनाचा, त्याच्यामध्ये दुसरी तिसरीचे आपले विद्यार्थी हे सांगू शकतात. पण पहिलीचा एखादा विद्यार्थी म्हणजे जो आता दुसरीला गेला आहे किंवा दुसरीचा विद्यार्थी तिसरीला गेला आहे, त्याने उत्तर सांगितलं आपल्याला, पालकांना सांगितलं, मराठीत सांगितलं, मग ते त्याला इंग्रजीमध्ये सांगता येत नसेल तर त्याला आपण मदत करू शकतो आणि ते या ठिकाणी चेक करू शकतो. समजा उत्तर आलं आहे 37, तर तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे अशा पद्धतीने, कारण माईकला इथं बहुतेक इंग्रजीचीच हे असल्यामुळं इंग्रजीतच आपल्याला त्याचं उत्तर सांगायचं आहे. असे पण एकूण 10 गणितं या ठिकाणी आपण घ्यायचे आहेत. एखादा विद्यार्थी वजाबाकीच्या आपल्या कुठल्या अध्ययन स्तरावर आहे, तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचं जर आपण पाहिलं समजा, तर त्या पद्धतीचं समजा सोपे सोपे असणार, याच्यामध्ये फार काही अवघड असणार नाहीत. आता इथं मराठी किंवा इंग्रजी वजाबाकीचं दिलं आहे त्यांनी, मराठी किंवा इंग्रजी. इथं या ठिकाणी हातचेची वजाबाकी तर तोंडी मुलांना विचारली तर कशा पद्धतीने करतोय सांगणारे, त्या या ठिकाणी लगेच रेकॉर्ड केल्या जाणार आहे. आणि आपल्या दिलेल्या निपुण महाराष्ट्राअंतर्गत जे अध्ययन स्तर दिलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला गुणाकार आणि भागाकार या दोन क्रियावरती काही दिलेलं संख्यावरील क्रिया जे आहे कौशल्य, त्याच्यामध्ये काही आपल्याला गुणाकार आणि भागाकाराचं दिलेलं नाही, फक्त बेरीज वजाबाकीवरचीच उदाहरणं अध्ययन स्तर आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. म्हणजे ह्या ॲपचासुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांची तयारी घेण्यासाठी उपयोग होऊ शकतो. व्ही स्कूल फ्री ॲप आहे हे. मूलभूत क्षमता नोंदणी आणि अध्ययन निष्पत्ती नोंदणी या ठिकाणी ते ॲप मुख्याध्यापकांनी लॉग इन केल्याशिवाय हे होतच नाही, तर ती परवानगी मागते. या ठिकाणी बघा, असं टच जर केलं तर या ठिकाणी येतं.
तयारी करून घेण्यासाठी हे ॲप वापरायला आहे.
धन्यवाद.